ज्ञानोबाई महाराज म्हणते, माझ्या नामदेवाच्या माध्यमातून माझ्या जीवनाचा काला झाला. आतमध्ये जीव आणि शिव या दोन गोष्टी आहेत. जीव शिव दोन्ही खुंटे ग, प्रपंचाचे नेटे ग. त्याला काय लावायचंय? लावून पाची बोटे ग तू ये रे बा
विठ्ठला.
आता त्या खुंट्याला फक्त हे पाच बोट लावायचे का? काय लावायचं? पाच म्हणजे काय? पंचतत्वाचा विना. याच्यामध्ये जीव आहे आणि शिव पण आहे. लय आहे आणि दही आहे. दही कशापासून बनली? दुधापासून. आता त्या दह्याला आपल्याला पुन्हा दूध बनवायचं आहे, बनेल का? लही बनली ज्वारीपासून, आता पुन्हा तिला ज्वारी बनवायचं आहे. हे म्हणतात आता नाही. ऊसामध्ये साखर आहे. एकदाच ऊसातली साखर झाली की साखरेला म्हणायचं आत्वा आता ऊस बनवून दाखव.
माझ्या श्रीपाद बाबाने हो, माझ्या रामदास बाबाने निज रूपाला दाविले, या जीवाचं लगीन,
या जीवाची लाविले,
या जीवाचं लगीन, या जीवाची लाविले.
हे लग्न लागतंय भाऊ. साखरे ऊसाची साखर झाली, साखरेचा ऊस होत नाही.
साखरेचा नव्हे ऊस, आता ऊस बनू शकत नाही.
वा.
आम्हा कैसा गर्भवास, आम्हाला आता गर्भवास होऊ शकत नाही. कारण का? बीज भाजूनी केली लाही.
नाही.
आम्हा
पुन्हा जन्म मरण
जन्मही नाही आणि मरणही नाही. अशी स्थिती ज्यावेळेस होते त्यावेळेस जीवनाचा काला होतो. विठाल विठाल विठाल. आणि तो काला करण्यासाठी संतांची गरज आहे. द्वापार युगामध्ये कृष्ण भगवंताच्या सानिध्यामध्ये काला होत होता, देवाच्या सानिध्यामध्ये काला होत होता. द्वापार युग संपलं, कलियुग लागलं आणि कलियुगामध्ये देवानं ते कार्य संतांच्या हातामध्ये दिलं. साधू संतांना सांगितलं की राजा, कलियुगामध्ये या माणसांना फक्त 100 वर्षाचं आयुष्य आहे, याच्यामध्ये 50 वर्ष याच्या झोपेतले जातील, यांना साधना करायला वेळ नाही, हे प्रपंच करतील का साधना करतील? आणि म्हणून अशा कमी कालावधीमध्ये यांचा उद्धार करण्यासाठी संत एकांती वैसले, सर्व सिद्धांत शोधिले, ज्ञान दृष्टीने अवलोकिले, निवडून काढिले ते एक हरीचे नाम. आणि त्या नामाच्या माध्यमातून जो शरण आला त्याच्या जीवनाचा काला करायचा आहे.
काला करती संत जना, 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 सवे
काला करती संत जन सवे त्यांच्या नारायण. संतांच्या माध्यमातून जो संतांना शरण येतो तो संत त्यांचा काला करून देतात. उदार अंतःकरणानं, मनामध्ये कुठलीही अपेक्षा नाही, कुठलीही कल्पना नाही, उदार अपेक्षेनं जो होय मज अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म आणि मरण, या लागे शरणागता शरण मीच एकू. आणि ज्यावेळेस संत काला करतात त्यावेळेस भगवंत जवळ असतो. ज्यावेळेस काला झाला, ज्याचा काला झाला त्याला देव घरात बोलवण्याची पद्धत समजली.
बरं, बोलवल्यानंतर आलाच. आपल्याला जर कोणी चहाला बोलवलं तर आपण मखडवता का? चला चला. देवाला बोलवण्याची पद्धत माझ्या साधूच्या माध्यमातून आम्हाला कळली. आवाज दिला. तुमचा प्रबोध हा देवाला बोलवण्याचा मार्ग आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही प्रबोधाच्या चिंतनानं त्याला हाक मारली, त्यावेळेस तो तुमच्या शेजारी आला पंढरीचा राणा.
पंढरीचा राणा, पंढरीचा राणा, पंढरीचा राणा, त्याच्या दिशातील खुणा, त्याच्या दिशातील खुणा.
हाक मारल्याबरोबर पुढे नाम उच्चारिता कंठी.
जगदेठी.
आम्ही फक्त बोलतो महाराज, पण माझ्या श्रीपाद बाबांना थेरी आणि प्रॅक्टिकल केली.
क्या बात.
हाका मारल्याबरोबर आला पंढरीचा राणा, त्यांच्या दिसतील या खुणा दिसण्यासाठी अरे फक्त शुद्ध भावाने हाक मारून बघ.
खाना.
देव भावाचा आणि प्रेमाचा अंकिला आहे.
वा.
देव भावाचा आणि प्रेमाचा अंकिला आहे. भावनिका झाला.
भावनिका झाला, भावनिका झाला.
भावनिका झाला.
देव पाहुणा घरा आला. आता देवाच्या बाबतीत जर विचार केलं, मी मगाशी बोलून गेलो, नाम आकाशापेक्षा मोठं आहे, देवाचंही तसंच आहे. मग असा अव्यक्त असणारा देव तुमच्या घरी पाहुणा म्हणून आलाच कसा? हे पण कोण आहे? आता हा अभंग तोच आहे. अव्यक्त असणारा देव तुमच्याकडे पाहुणा म्हणून आलाच कसा? एकानं विचारलं भगवंताला, देवा तुम्ही अव्यक्त आहात, सुईचं टोक रोवेल एवढी सुद्धा जागा तुमच्या विना रिकामी नाही, मग तुम्ही घनश्याम बाबाच्या घरी गेलेच कसे? देव म्हणतो, भाऊ मला जर शुद्ध भावाने आणि शुद्ध अंतःकरणाने जर माझी भक्ती केली ना, मी मोठाही होता येतं आणि मला लहानही होता येतं.
लहान
मी भक्तांसाठी लहान आहे पण अभक्तांसाठी मोठा आहे. भक्तासाठी कसं आहे?
लहान
लहान आहे. भक्तासाठी मी लहान आहे आणि अभक्तासाठी पापी जे अभक्त दैत्य जे मातले
दैत्य धरणीवरून
धरणीशी झाले होते त्यांच्यासाठी मात्र मी लहान नाही.
त्यांचे
जो अधर्म करत असेल त्यांच्यासाठी लहान म्हणायचं का? त्यांच्यासाठी
नाही.
अधर्म करण्यासाठी लहान बनायचं नाही, अधर्म करण्यासाठी मोठं बनायचं. हे विठाल विठाल. अधर्म करण्यासाठी का? का अधर्माच्या काटा काढण्यासाठी?
काटा काढण्यासाठी
हा, मग तुम्ही काही बोलताय, तुम्ही ऐकी राहणार. अधर्माचा काटा काढण्यासाठी मोठं बनायचं आहे आणि भक्तासाठी लहान. तुका म्हणे जाण
व्हावे लहानी उनी लहान.
व्हावे लहानाहून लहान. आणि मग प्रश्न केला जगद्गुरु तुकोबारायला, मी भक्तांच्या घरी येतो पाहुणा म्हणून, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी.
केसे
मी आलो त्यांच्या भक्तीला भुललो. भाव बळे भक्ती, भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये.
शक्ती बोलू नये.
मग तद्वत या नियमाप्रमाणे जगद्गुरु तुकोबारायला एका साधकाने प्रश्न केला की देवा, तुमच्या हृदयामध्ये अनंत ब्रह्मांड असताना तुम्ही देवकीच्या मातेच्या उदरामध्ये सामावलेच कसे? त्यावेळेस भगवंतानं सांगितलं, मी भक्तीला भुलतो आणि धर्माचं कार्य करण्यासाठी मी कुठलंही रूप धारण करू शकतो. त्या द्वापार युगामध्ये कंस नावाचा राक्षस मातला आणि त्या कंसचा काटा काढण्यासाठी मी माझ्या देवकीचा उदराचा आश्रय घेतला. वास्तविक मी देवकीच्या बापाचा बाप सुद्धा होतो.
क्या बात है.
पण त्या देवकी मातेचा उदराचा आश्रय घेतला, लहान झालो. माझ्या उदरामध्ये जरी असंख्य ब्रह्मांड असतील तरी मी माझ्या भक्तीला आणि धर्माचं कार्य करण्यासाठी अनंत देवकी मातेच्या उदरामध्ये सामावलो. अनंत ब्रह्मांडे उदरी तिच्यामध्ये सामावलो, तिच्या पोटी जन्माला आलो. आलो जरूर, पण तिचं काही कर्म होतं, ते कर्म भोगण्यासाठी मी काही वचन दिलेलं होतं, ते वचनाचं पालन करण्यासाठी मी तिच्या जवळ थांबलो नाही. मी गोकुळात आलो आणि गोकुळात आल्यानंतर माझी जी मागच्या जन्माची आई होती कौशल्या, ती यशोदा म्हणून आली. आणि त्या यशोदाच्या घरी जरी असंख्य ब्रह्मांड माझ्या उदरामध्ये असेल पण मला सुख माझ्या हरीच्या घरात लागलं. अभंगाचं पहिलं
अनंत ब्रह्मांड उदरी, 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 अनंत ब्रह्मांड उदरी,
जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, अनंत ब्रह्मांडे उदरी हरिया बालक नंदा घरी. महाराज तुम्ही द्वापार युगाचं सांगतायत, आजचा कलियुग चाललेला आहे. आमचं हिरापुराचं काय ते बोला, काला कुठं चालू आहे?
हिरापूर.
इथलं काही सांगा. आता हरिया बालक नंदा घरी. आता नंदाचं घर कोणतं?
दीदी
मी रात्री कोणाला तरी विचारलं, तुकाराम बाबाचं गाव कोणतं?
इथं असा पकड, पुढे सर, हात खाली.
नाही बोलते.
खाली खाली खाली.